सांगली महापालिका प्रशासनाने मनमानी घरपट्टी वाढ केल्याने नागरिकांमधून तीव्र असंतोष निर्माण झाला. माननीय आयुक्तांनी आता पुढचा निर्णय शासनावर ढकलला आहे, परंतु माननीय पालकमंत्री यांनी विधानसभेत घोषणा करून देखील महापालिका प्रशासनाने अद्याप घरपट्टी वसुलीला पूर्ण स्थगिती दिली नाही. प्रशासन नागरिकांना वेठीस धरत आहे. सांगली महापालिका ही ड वर्ग महापालिका. सध्या मनपाने जी वाढीव घरपट्टी आकारणी केली आहे तो ठरावही ऐनवेळेचा आहे. ऐनवेळेच्या ठरावात धोरणात्मक आणि आर्थिक विषयावर ठराव घेता येत नाहीत हे माननीय आयुक्तांना माहीत असताना त्यांची अंमलबजावणी कशी केली असा सवाल पृथ्वीराज पाटील यांनी केला. सर्वेसाठी जी एजन्सी नेमली आहे त्या एजन्सीच्या लोकांनी प्रत्यक्षात जागेवर जाऊन मापं घेतली का? तक्रार निवारण अभ्यासासाठी द्वि द्विस्तरीय समिती नेमली ती कोणाची आहे? ते नेमके काय कामकाज करणार याचा खुलासा होणं गरजेचं आहे. या समितीमध्ये घरपट्टीबाबत तज्ज्ञ स्थानिक व्यक्तींचा समावेश दिसून येतो आहे. महापालिकेने अद्याप सभानियम, विविध कर आकारणीचे अधिकारी शासनाकडून मंजूर करून घेतले नाहीत. नवीन केलेल्या झोनलाही सर्वसाधारण सभेची मान्यता घेतली नाही. तसेच सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पंधरा अखेरच्या लेखापरीक्षणातील वसूल पात्र अंदाजे सहाशे कोटी रुपये वसूल करावेत, म्हणजे घरपट्टी वाढवण्याची आवश्यकता राहणार नाही अशी भावना सांगलीकरांच्या. महापालिकेच्या नव्याने निवडणुका झाल्यावर घरपट्टी हा विषय नव्या सभागृहासमोर ठेवावा, तसेच महापालिकेने दिलेल्या करमूल्यांकन नोटिसा रद्द कराव्यात अशी आग्रही मागणी मी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री, प्रधान सचिव नगरविकास विभाग यांच्याकडे तातडीने करणार आहे. वरील मागण्यांच्या बाबत माननीय आयुक्त व नगरविकास विभागाने तातडीने ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा सांगलीकर नागरिकांना एकत्र करून कायदेशीर लढाई व आंदोलन उभारलं जाईल असा इशारा पृथ्वीराज पाटील यांनी दिला.